भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले ने टिप्पणी की है. मराठा आरक्षण पर बावनकुले ने अपनी प्रतिक्रिया दी.
कुणबी समाजाच्या नोंदी आहेत ज्या आतापर्यंत नोंदी होत्या पण त्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालं नाही, अशांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याकरता कालच्या निर्णयानुसार मला वाटतं आता मार्ग मोकळा झाला आहे. काही अडथळे यायचे, कुणबी प्रमाण कुणबी नोंदी असूनही प्रमाणपत्र मिळायचे नाही, काही अडचणी यायच्या, त्यामुळे मला वाटतं कालच्या निर्णयाने ते सोपं होईल आणि कुठलंही ओबीसीचं आरक्षण कमी होऊ नये याकरता नेहमीच राज्य सरकार आणि आमचा पक्ष हा ओबीसी समाजाच्या मागे पूर्ण ठामपणे उभा आहे. नाही, काहीतरी विरोधी पक्षाचे लोक संभ्रम तयार करतायत. एक तर माग तर नक्की झाला आहे की ज्या ठिकाणी कुणबी नोंदी होत्या पण त्यांना प्रमाणपत्र मिळाले नव्हते, अशा काही नोंदी सापडल्या सरकारच्या पुढाकाराने, त्यांना त्या परिवारावर न्याय देण्याची भूमिका सरकारची झाली आहे आणि त्यामुळं मला वाटतं हे काही कमी नाही आहे. नोंदी होत्या पण प्रमाणपत्र मिळत नव्हतं, ते पुढाकाराने सरकारच्या पुढाकाराने मिळालं आहे. मला वाटतं याच्यामध्ये चांगला फायदा.